बातमी सांगलीतून. Nagpur Goa शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला गेलाय. सांगलीतल्या मिरजकरांनी या महामार्गाला विरोध केलाय. मिरजकरांनी अजित पवारांची भेट घेतली आहे. नागपूर ते Goa हा शक्तीपीठ महामार्ग होणार आहे आणि हा महामार्ग सांगली जिल्ह्यातून जातोय. मात्र या महामार्गाला सांगलीकरांनी विरोध केलाय. इथल्या शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. या महामार्गाला आमच्या शेती ही बाधित होईल असं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर या शेतकऱ्यांसोबत, इथल्या नागरिकांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
राज्यात पुन्हा एक शक्तीपीठ महामार्ग होणार आहे. सांगली जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे. नागपूर ते Goa असा हा शक्तीपीठ महामार्ग असणार आहे आणि सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कर्नाळ ग्रामपंचायतीचे कार्यकर्ते जे आहेत ते आज बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. आपल्या बरोबर हे कार्यकर्ते आहेत. काय तुमचं म्हणणं आहे आणि तुम्ही आज अजित पवार यांना भेटण्यासाठी आलेले आहेत, काय नेमकं?
आमची मागणी आहे की नागपूर Goa हा शक्तिपीठ जो रस्ता निघाला आहे तो शेतकऱ्यावर अन्यायकारक होणारा रस्ता आहे. कोणाचीही मागणी नसताना हा रस्ता शासनाने लादलेला आहे. शेतकऱ्यांची जवळजवळ 27,000 एकर जमीन या शक्तिपीठ महामार्गात जाणार आहे, जी पिकाऊ शेतकऱ्यांनी पाण्याचं स्तोत्र नदीवर कॅनलमधून बोर मारून खर्चिक करून जे आणलेलं आहे त्याच्यावर सगळ्यावर पाणी फिरणार आहे.
या ठिकाणी जो शक्तीपीठ महामार्ग होणार आहे या महामार्गाला या सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कर्नाळ ग्रामपंचायतीच्या कार्यकर्त्यांनी जो आहे तो विरोध केलेला आहे आणि तेच मागणी घेऊन आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटण्यासाठी हे कार्यकर्ते आलेले आहेत. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.